लोकशाहीचा ढाचा शिवाजी महाराजांनी रचलाय आणि गडकिल्ल्यांसाठी जास्तीत जास्त निधी वापरला पाहिजे. समुद्रामध्ये स्मारक उभारण्यापेक्षा गडकिल्ल्यांसाठी निधी वापरा, खासदार उदयनराजे भोसले यांनी हे वक्तव्य केलंय. सोलापूरकरांना क्लीन चिट देणाऱ्यांचं डोकं तपासलं पाहिजे. पुणे पोलीस आयुक्तांवरती उदयनराजे यांनी हल्लाबोल केलाय. गडकिल्ल्यांसाठी.
लोकशाहीचा ढाचा जर कोणी रचला असेल तर छत्रपती शिवाजी महाराजांनी. आणि आज एवढ्या मोठ्या थोर व्यक्ती म्हणजे युगपुरुषाच्या जयंतीनिमित्त आपण पाहतो, आज तीनशे पंच्याण्णव वर्ष होऊन देखील जे ठिकाणी एवढ्या मोठ्या प्रमाणावरती आज त्यांचा उदो केला जातो, त्याचं मूळ कारण म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज हे लोकांवरती होणारा जो अन्याय, त्या अन्यायाला वाचा फोडण्याकरता किंवा अन्याय मोडून काढण्याकरता त्यांनी संपूर्ण आयुष्य वेचलं. मी बघितली नाही ते, पण असं जर कोण म्हणत असेल तर त्यांनी थोडस स्वतःच थोडस चेकअप करून घेतलं पाहिजे. क्लीन चिट देण्यासारखं त्यात म्हणजे काय क्लीन चिट कसं देणार तुम्ही? म्हणजे लाच हा जो प्रकार आहे महाराजांनी दिला, कमाल आहे. असं जर कोण म्हणत असेल तर माझं त्याबद्दल मी ऑलरेडी मी या अगोदरच मत व्यक्त केलं.